पाहणं आपलं चिन्ह आहे, 20 नंबरचं बटन आहे. दादा हो, आपल्याकडं प्रचार प्रसार करायला यंत्रणा कमी आहे. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या पाहुण्यांपर्यंत, सगळ्या सोयऱ्यांपर्यंत, मित्रांपर्यंत आपला प्रचार या ठिकाणी करायचा आहे. पहिल्यासारखा काळ राहिलेला नाही. गोंग्याची गाडी पॉम्पलेट आणि ते घेऊन जायचं काम नाही. मोबाईलवर फोन करायचं, 4-8 दिवसामध्ये एका जणांनी 10-10, 20-20 जणांना फोन करा. आपण ही लढाई जिंकतोय, त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे. फक्त हे वातावरण आहे तसं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. पैठण, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद, बदनापूर कोणालाही फोन करून बघा, सगळीकडे मंगेश साबळे व्हायला लागले. मी मंगेश साबळे म्हणजे तुम्ही मंगेश साबळे. हे बघा, आपण जर काही लढाई जिंकलो तर उद्या आपले शेतकऱ्याचे पोरं व्यवस्थित जातील आणि शेतकऱ्यासाठी लढतील. जर काही लढाई आपल्याला जिंकता आली नाही, पुन्हा या प्रस्थापितांच्या विरोधात कोणी या ठिकाणी हिंमत दाखवणार नाही. तुम्हाला हात जोडून विनंती करतो, ही काँग्रेस पक्षाची निवडणूक नाही, ही भाजप पक्षाची निवडणूक नाही, ही लहान लेकरांच्या भविष्याची निवडणूक आहे. आपण 25 वर्ष वायाला घातले, मात्र यांच्याकडे बघून आता या ठिकाणी एवढ्या वेळी आपल्याला मतदान करायचं आहे. प्रत्येक गावात गेलं की असे लहान पोरं पळत येतात, मंगेश भाऊ आले, मंगेश भाऊ आले, आणि माझ्या आजूबाजूला विरुद्ध खेळतात. दादा हो, त्यांना कळलंय की आपल्यासाठी कोण भांडू शकतो, आपल्यासाठी कोण लढू शकतो, आपल्या शेतीच्या प्रश्नासाठी, आपल्या आरोग्याच्या, शिक्षणाच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्याच्या लाईटच्या रात्रीच्या प्रश्नासाठी, आपल्या गाईच्या दुधाच्या भावासाठी, आपल्या शेतीच्या हमी भावासाठी कोण लढू शकतो हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मी जास्त काही बोलणार नाही, वेळ आपल्याकडे कमी आहे. मोबाईलवर बघता ना तुम्ही सगळे? मोबाईलवर बघता ना? हा, तर तसंच कार्य आपण या ठिकाणी पुढे चालू ठेवू. त्यांच्यासारखं 25-25 वर्षानंतर आपण येणार नाही. दर 8 दिवसाला आपण आपल्या तालुक्याला जनता दरबार घेऊ. आपल्या विहिरीचे प्रश्न, आपल्या घरकुलाचे प्रश्न, आपल्या बाथरूमचे प्रश्न, छोटे छोटे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. तर कोणाला आसामला जमीन घेणे आहे ना, छोटे छोटे प्रश्न आहे आपले. तुम्ही सगळे व्यवस्थित काम करा, सोबत या ठिकाणी आपण काम करू. आणि इतिहास या ठिकाणी होतोय. आपलं या जालना जिल्ह्याचं नाव दिल्लीच्या तख्तापर्यंत ऑलरेडी गेलेलं आहे. येत्या 4 तारखेला फक्त आपल्याला आता गुलाल घेण्याचा बाकी आहे. मात्र तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित मतदान करून घ्या, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.